वर्षानुवर्ष होतंय, पण आता हे बाहेर पडतंय फक्त आपल्या पक्षात न टिकल्यामुळे, लॉयल्टी दाखवायला पाहिजे ती न दाखवल्यामुळे हे सगळं बाहेर पडतंय.
दोषी कसा म्हणता येईल? कारण तुम्हीच परमिशन देता, सरकारी अधिकाऱ्यांनी परमिशन दिली ना.
तुम्ही जे म्हणत होता ना निलेश गायकवाड इकडे गेले तिकडे गेले, तुमच्या आजूबाजूला दोन दोन मर्डर होत्यात, तीन तीन मर्डर होत्यात, ते दिसत नाही का?
मागील काही महिन्यांपासून पुणे शहर वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत येत आहे. विशेषतः जमिनींचे घोटाळे याच मागच्या एक दोन महिन्यांमध्ये घडलेले आहेत. काही दिवसांपूर्वी झालेलं जैन हॉस्टेलचं प्रकरण किंवा अगदी काल परवा उघडकीस आलेलं कोरेगाव पार्क मधलं प्रकरण, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा Parth Pawar याचं नाव समोर आलेलं आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य वाढलेलं आहे. जैन बोर्डिंग हॉस्टेलचं जे प्रकरण होतं, ज्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्र्यांचं नाव होतं, भाजपचे ते नेते आहेत आणि त्यासोबतच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले अजित पवार यांच्या मुलाचं नाव ते समोर आलेलं आहे. या सगळ्यांमुळे म्हणजे या वेगवेगळ्या घटनांमुळे, प्रकरणांमुळे पुणे शहराची नाहक बदनामी होते असा सूर जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांचा उमटताना आपल्याला दिसतोय. या एकूणच या सगळ्या प्रकरणांवर सर्वसामान्य पुणेकरांना काय वाटतं, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचे प्रश्न दुर्लक्षित राहत आहेत आणि अशा प्रकारे काही मोठे मोठे घोटाळेच फक्त उघडकीस येतात आणि त्याचं राजकारण केलं जातंय का, अशा साधारण प्रतिक्रिया पुणेकरांच्या उमटताना आपल्याला दिसत आहेत. बघूयात पुणेकर नक्की काय म्हणतात. तुमचं सारखी पुण्यामध्ये काही ना काही घोटाळे उघडकीस येत आहेत, त्यावर एक सर्वसामान्य पुणेकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
असे घोटाळे होऊ नये असं आम्हाला वाटतंय, कारण सरकारचं यावर नियंत्रण आहे, ऑलरेडी कायदा आहे, संविधानानुसार कायद्याने सर्वांना अधिकार दिलेले आहेत, तरी सुद्धा असे घोटाळे होतात. कायदेशीर मार्गाने खरेदी खत होऊ शकतंय. आता पार्थ पवारांचा जो विषय झालेला आहे, तर पार्थ पवारांनी माहिती संचालनाची परमिशन घेतलेली आहे, म्हणजे I T park होतंय ते कशासाठी होते? समाजासाठी होतंय आणि समाजाचे मुलं ते शिकणार आहेत, तर त्यांनी संचालनाने माहिती माहिती संचालनाने जे परमिशन दिली त्यांना की बाबा ही जागा विदाउट स्टॅम्प ड्युटीची जागा पाचशे रुपयात होऊ शकते, तर मग ही बोंबाबोंब कशासाठी आहे?
बरोबर
कारण घोटाळा घडतंय कोण, परमिशन देतंय कोण आणि कशासाठी देतंय? आपण सरकारच म्हणजे लोक आपले कायदाच असा आहे, गाढव आहे की कायद्यामुळे सर्व प्रॉब्लेम येत आहेत ना निर्माण. आपण पार्थ दोषी धरतोय, पण कायदाच असा बनवलाय की तुम्हाला सार्वजनिक कामासाठी जर ही वापरता वापर करत असेल तर तुम्हाला त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी नाहीये, म्हणून त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरली नाहीये.
वापरतात,
तर
पण त्या जमिनीचं मूल्य जवळपास अठराशे कोटीच्या वर निघतंय बाजारभावानुसार, तरी तिची किंमत फक्त तीनशे कोटी रुपयामध्ये ती विकत घेतली आहे. हा डिफरन्स नाही का?
कायदेशीर प्रोसिजर त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं यामध्ये Parth Pawar दोषी नाहीये?
दोषी कसा म्हणता येईल? कारण तुम्हीच परमिशन देता, सरकारी अधिकाऱ्यांनी परमिशन दिली ना.
पुण्याचे गॉड फादर समजणारे धंगेकर आत्ता कुठे गेले? सर्वात मोठा प्रश्न हा आहे की म्हणजे तुम्ही टार्गेट करून बोलताय हे सिद्ध होतंय. तर आत्ता सा- सामान्य नागरिकांना प्रश्न विचारण्यापूर्वी ना तुम्ही ते धंगेकरांना विचारा की तुम्ही कुठे गेलात. तुम्ही जे म्हणत होता ना निलेश गायकवाड इकडे गेले, तिकडे गेले, तुमच्या आजूबाजूला दोन दोन मर्डर होत्यात, तीन तीन मर्डर होत्यात, ते दिसत नाही का? जो माणूस जाग्यावरती नाही त्याचं भांडवल तुम्ही बनवता हे सिद्ध होतंय. आणि राहिला जैन बोर्डिंगचा विषय, जैन बोर्डिंग मध्ये त्यांनी तर क्लिअर केलं की आम्ही अशा अशा या पद्धतीने निलाव निलावात घेतलेली जमीन आहे. मग आता कुठे गेले तुम्ही?
पण सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
सर्वसामान्य नागरिक आहे ना, त्यांचा काही याच्यात रोल नाही, लक्षात ठेवा.
नाही, सर्वसामान्यांची कामं फार पटापट होत नाही, पण अशी कामं दोन दिवसात या फायली पुढे जातात.
सिस्टम सिस्ट सिस्ट नाही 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 सिस्टम आहे ना, सिस्टम सर्वसामान्य माणसांसाठी देखील आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने हाताळता त्याच्यावरती अवलंबून आहे असं आम्हाला वाटतं. फक्त माझा प्रश्न धंगेकरांबाबतीत आहे.
यांचे पर्सनल इंटरेस्ट जोरदार आहेत आणि त्यामुळे ते काय करतायत आता, त्यांची एकमेकांशी जी पूर्वीपासून जे अं, जुळायचं सगळं, आता ते हळूहळू हळू आपल्याला दिसतंय. ते इंटरनल कॉन्फ्लिक्ट आपल्याला दिसणार नाहीत. त्यां- या नावाने ते बाहेर पडणार. जैन बोर्डिंग, मग पार्थ पवारचं जे जे वीस एकवीस लाख एकवीस कोटीचं जे वाचवले पैसे ते, तर हे वर्षानुवर्ष होतंय, पण आता हे बाहेर पडतंय फक्त अं, आपल्या पक्षात न टिकल्यामुळे, आपल्या पक्षाला जी आपण लॉयल्टी दाखवायला पाहिजे ती न दाखवल्यामुळे हे सगळं बाहेर पडतंय. जनतेला आता जागृत झालं पाहिजे, जनतेने रस्त्यावर यायला पाहिजे. नेपाळसारखी परिस्थिती जर इथे भारतात झाली तरच हे बदलू शकतं, नाहीतर हे असंच चालत राहणार आणि पुणेकर सहन करत राहणार. कायम हो- होतच राहिलं ना आतापर्यंत. पण हे कधी बदलेल? जेव्हा इथला युथ जो आहे पुण्याचा तो जागृत होईल, तो रस्त्यावर येईल, त्यानंतर हे सगळं बदलेल. यांना पळून जावं लागेल. हे सगळे जे आहेत ना, नावं हे घेतली मी, पळून जावं लागेल या लोकांना, अशी परिस्थिती निर्माण होईल.
काय झालं म्हणजे आता ब- शासकीय म- यंत्रणा वापरून सगळे घोटाळे चालू आहेत. तर त्या त्या संदर्भात म- ब- शासनाने कुठेतरी ठ- ठाम निर्णय घेतले पाहिजेत की बाबा हे असं का जे ज्या गोष्टी सरकारच्या बी नाहीये, म्हणजे सरकारच्या मा- जमिनी आहेत त्या जर अशा लाटल्या लाटायला लागल्यानंतर कसं काय होणार? त्याला सगळं अं, सगळं हे सिस्टमच कारणीभूत आहे. जर सर्वसामान्य नागरिकाला जर म- त्याची अं, त्याचे काम करायचे असेल तर सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. मग ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी ह्या कशा कशा विसरू शकतात आणि प्रशासकीय अधिकारी ह्या मंजुरी कशा काय देऊ शकतात?
म्हणजे जे पॉवरफुल लोक आहे आपले सिटीमध्ये, आपले महाराष्ट्रामध्ये, ज्यांचं काम दोन मिनिट होऊन जाते, पर जे आम नागरिक है ते लीगली पण प्रोसेस करते, पर उनको गवर्नमेंट ऑफिस के बस चक्कर ही लगाने पड़ जाते हैं. सो ये बहुत अनफेयर है. एज अ यूथ हम चाहते हैं इसमें थोड़ा चेंजेस आए और भी और जो इनलीगल चीज़ें हो रही है वो रुक जाए. जैसे पता है थोड़े टाइम पहले कुछ अ, बहुत बड़ा एक्सीडेंट हुआ, बट उसका चले गया इजीली, और यहीं पे छोटा सा एक्सीडेंट जिसमें गलती नहीं हो और दो मिनट में जेल हो जाती है. सो ये एक बहुत अनफेयर चीज़ है. और स्कॉलरशिप वगैरह को लेके भी बहुत कुछ है, कॉलेज एजुकेशन, जिनके पास डिग्रीज है उनको भी जॉब नहीं मिल रही और बड़े लोग कुछ भी कर रहे हैं. सो ये एक बहुत अनफेयर चीज़ है, सो ऐसा नहीं होना चाहिए.
आणि जो फ्रॉड लोग रहते हैं उनको, जे फ्रॉड लोक असतात त्यांच्यासाठी खूप जास्त म्हणजे त्यांना हे केलं जातं, सपोर्ट केलं जातं. तर माझ्या माझं बोलायचं हे की त्यांना कमी सपोर्ट करावा, जे राईट पर्सन्स आहेत त्यांना मोस्टली सपोर्ट करावा बस.
सर्वसामान्य पुणेकरांच्या या खरं तर प्रतिक्रिया होत्या. या प्रतिक्रिया तुम्ही जर नीट ऐकल्या असतील तर तुमच्या लक्षात आलं असेल की सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा आता लक्षात आलेलं आहे की हे सगळे जे घोटाळ्यांचे प्रकरण आता घडलेले आहेत किंबहुना आता ते उघडकीस आलेले आहेत, हे यापूर्वी सुद्धा घडत गेलेले आहेत. पण आता वेगवेगळ्या पक्षांनी एकत्रित जो संसार थाटलेला आहे आणि त्यांच्यामधले जे अंतर्गत कलह आहे, हे कलह आता अशा घोटाळ्यांच्या माध्यमातून उघडकीस येत आहेत किंबहुना ते आणले जात आहेत असं आता सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता तरी लोकप्रतिनिधींना नीट जाग येऊन खरे प्रश्न काय यावर ते आता लक्ष देतील का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आणि आता आणखी काय काय घोटाळे आपल्याला या पुढील काळामध्ये पाहावे लागतात किंवा काय काय आपल्याला या पुढच्या काळामध्ये आता दिसून येणार आहे, आणखी कोण कोणाचे घोटाळे समोर आणणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.